नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. आणि आजची जी आपल्याला घटना बघायची आहे ती म्हणजे मुंबई शहरामधीलच असलेला साठेनगर नगरी. आता साठेनगर नगरीमध्ये अशी काही घटना घडली प्रीती आणि दिनेश या दोन जोडप्यासोबत, हेच आज आपल्याला सविस्तर बघायचे. घटना मात्र एकदम अशी विचित्र प्रकारे घडलेली आहे आणि या घटनेमुळे मात्र पूर्ण त्या परिसरामध्ये पूर्ण लोक सुन्न झालेले आहेत. एका अडीच वर्षाच्या मुलीवरती सावत्र बापाने केलेले अत्याचार आणि त्यामधून झालेला खून नेमकी कसं घडलं, काय घडलं आणि प्रकरण काय सविस्तर, हेच आपल्याला आज सविस्तर इथं बघायचं आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी ही स्टोरी पूर्ण बघा आणि आपल्या आसपास असलेले काही असेच आरोपी हरामखोर गुन्हेगार असतात त्यांना आपल्याला दूर करायचं आहे. तर बघूया आजची घटना जी घडली. दिनेश आणि प्रीती हे दोन नवरा बायको, दोघांचाही सुखी संसार चालू होता. सुखी संसार चालू होता, दोघे आनंदाने नांदत होते, सगळ्या गोष्टी सुरळीत चालू होत्या. यांचा विवाह दोन हजार एकोणीस या साली झाला होता. पण घडला असं की तो जो दिनेश होता तो तिच्यासोबत दीड ते दोन वर्ष राहिला आणि त्याच्यानंतर मात्र त्यांना एक मुलगी झाली. मुलगी मात्र एक दीड वर्षाची मुलगी झाली होती आणि एक दीड वर्षानंतर मात्र तो दिनेश तिथून फरार झाला, त्यांच्यापासून लांब झाला आणि त्यांना मात्र पुन्हा कधी तो भेटलाच नाही. दोन वर्षामध्ये दारू पित होता, भांडणं करत होता आणि कायमचा सोडून जाण्याचा धमकी देत होता आणि तो कायमचा सोडून गेला होता. तो का गेला, कशासाठी गेला हे तर सविस्तर आपल्याला सांगता येणार नाही. पण तो गेल्यानंतर मात्र आता ही प्रीती आणि हिची छोटीशी मुलगी एक दीड वर्षाची, या दोघीच मात्र घरामध्ये राहत होत्या. घरामध्ये एक ती काबाडकष्ट, बाहेर घरकाम या गोष्टी सगळ्या करत होती आणि घरकाम करत असताना आपल्या प्रपंचाचा आगाडा हाकलत असताना मात्र आपल्या मुलीला शिकवण्याचा प्रयत्न ती करत होती, मुलीला सांभाळण्याचा प्रयत्न करत होती, बाकीच्या ठिकाणी घरकाम करत होती. प्रीती एकदम अतिशय हुत्या हुशार मुलगी होती, त्यामुळे या सगळ्या गोष्टी ती चालत होती, या सगळ्या गोष्टी करत होती. पण घडलं असं की तिलाही वाटत होतं आपला कोणतरी एक साथीदार असावा, आपल्याला कोणी एक आधार असावा आणि आपल्या मुलीलाही नंतर एक बाप म्हणून एक ओळख होईल बापाची आणि तोही आपल्याला एक सहारा होईल. या हिशोबाने तिने या विचाराने एका माणसाशी लग्न करण्याचं ठरवलं. आता तो माणूस म्हणजे तो होता उमेश. उमेश आणि तो एका टेम्पोवरती ड्रायव्हर होता. दिसायला तर असा साधा भोळा होता एकदम आणि बोलण्यात मात्र चतुर होता, पण त्याच्या आतमध्ये जे काही गुण अडकलेले होते ते मात्र या प्रीतीला मात्र समजले नाही, कळले नाही. आणि हा जो उमेश होता, उमेशच्या मनामध्ये एकदम अशी एकदम फुल विकृती साचलेली होती. या विकृतीमधनं तो वेगळे कांड करत आला होता. पण या प्रीतीपर्यंत आला तेव्हा प्रीतीला वाटत होता की चांगला पोरगा आहे, चांगला मनुष्य आहे, याच्यासोबत आपला आपण संसार करू आणि आपण याच्यासोबत विवाह करू. दोघांनी लग्न केले, वर्ष झालं, इथेही चांगलं बऱ्यापैकी दोघं राहत होते, सगळ्या गोष्टी करत होते आणि प्रीतीला दिवसही गेले होते. प्रीतीला जवळजवळ आठ महिने झाले होते. आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना तो कुठेतरी जी मुलगी होती पहिली ती जवळजवळ आता अडीच वर्षाची झाली होती आणि त्या मुलीवरती हा नेहमी भांडणं करत असे, त्या मुलीसोबत तिला बोलत असे आणि या सगळ्या गोष्टी करत असताना तिला कुठेतरी चिमटा घे, तिला मार, तिच्यावर रागव, नेहमी तिच्याकडे रागाने बघ, या सगळ्या गोष्टी हा करत होता. आणि हे मात्र प्रीतीला दिसत होतं, पण प्रीती थोडंसं ऍडजस्ट करून घेत होती, थोडंसं त्याला समजून सांगत होती, पण तो मात्र काही ऐकायला तयार नव्हता. त्याची एक हद्दीच्या पलीकडे तो रेषा एक ओलांडून जात होता आणि त्या मुलीवरती वेगवेगळ्या प्रकारचे अत्याचार करत होता. आता प्रीतीला थोडासा त्याच्यावरती संशय यायला लागला आणि प्रीती त्याच्यापासून थोडासा दूर राहण्याचा प्रयत्न करू लागली, पण मात्र तो पिच्छा सोडत नव्हता आणि त्या मुलीवरती त्याची वाईट नजर पडत होती त्या अडीच वर्षाच्या या उमेशची. उमेश म्हणजे तिचा सावत्र बापच म्हणता येईल आपल्याला, पण या सावत्र बापच इतका नीच लेवलच्या विकृतीमध्ये जाईल, इतक्या नीच लेवलची विकृती हा करेल मात्र याची कल्पना मात्र या प्रीतीला नव्हती. मित्रांनो, घडला असं एके दिवशी एका दुपारच्या टायमिंगला ही प्रीती बाहेर कामासाठी गेले असताना मात्र हा जो उमेश होता टेम्पो चालक, हिचा नवरा, हा घरी असताना मात्र ही जी अडीच वर्षाची मुलगी होती ही घरी होती आणि घरी असताना मात्र तिला तो धमकावण्या, तिला मारहाण करत होता. त्या दिवशी मारहाण केली, तिला धमकवलं, तिच्यावरती अत्याचार करण्याचा यांनी प्रयत्न केला, पण मात्र तेवढ्यात प्रीती आल्यामुळे ती तिथे बचावली आणि तो दिवस टळला. आता तो दिवस टळल्यानंतर मात्र प्रीतीने थोडी हुशारकीने राहायला पाहिजे होतं, थोडंसं हुशारकी बाळगायला पाहिजे होती आणि आता तेव्हाच पत्ता कट करायला पाहिजे होता, याचा पोलीस स्टेशनला जाऊन याची तक्रार नोंदवायला पाहिजे होती. पण मात्र प्रीतीने थोडेसे हलगर्जीपणा केला आणि हलगर्जीपणामुळे मात्र इतकं मोठं प्रचंड घटना इथे घडली. दुसरा दिवस उजाडला आणि दुसऱ्या दिवशी ती कामासाठी बाहेर पडली. कामासाठी बाहेर पडल्यानंतर मात्र याने त्या अडीच वर्षाच्या मुलीवरती अत्याचार करत मात्र तिचा गळा दाबला आणि तिच्यावरती खून करण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळे असे तिच्यावरती विकृती याने केले, सांगण्यासारखे पण नाहीये. पण ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना मात्र या प्रीतीने थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे होतं की आपण कोणत्या माणसाला आपल्यासोबत ठेवतोय आणि आपला माणूस, हा जो माणूस आहे आपल्याला कधीतरी एक घातक ठरणार आहे, आपल्यासोबत हा कधीतरी एक हल्ला करणार आहे. या गोष्टी तिने विचारात घेऊन याच्यापासून कायमची लवकरात लवकर सुटका करायला पाहिजे होती, पण मात्र हिना सुटका केली नाही. ही घटना इथे घडली आणि तो तिथून फरार झाला. फरार झाल्यानंतर मात्र ती घरी येता बघितलं तर आपली मुलगी दिसेनाशी झाली होती. मुलीला अतिशय जीव जीव लावत होती, तिला अतिशय चांगल्या टापटीपणे ती राहण्यास हे करत होती आणि ती आल्यानंतर मात्र मुलगी दिसत नव्हती, मुलीचा आवाज येत नव्हता. मुलगी मागच्या रूममध्ये बघितलं तर मुलगी बेडवरती पडलेली होती आणि पडलेली असताना तिच्या <clears throat> वेगवेगळ्या अवयवावरती वेगवेगळे असे ओळख दिसून येत होते, वेगवेगळे तिथे अत्याचार केलेले मात्र या दिनेशने, या उमेशने ओळखून येत होते आणि तिला पक्का संशय बळकवला की या उमेशने नक्की तिच्यासोबत असं काहीतरी केलेलं आहे, हिच्यासोबत अत्याचार करून मात्र हिचा खून याने केलेला आहे.
तेव्हा ती घाबरून गेली, रडू लागली आणि तिचेही दिवस गेले असल्यामुळे नाही ती एकदम घाबरून जाऊन बाहेर आरडाओरडा करू लागली. त्यानंतर बाहेरचे लोक आले, त्यांनी पोलीस स्टेशनला ही तक्रार नोंदवली. पोलीसही धाव घेत तुरंत तिथं पोहोचले. पोहोचल्यानंतर मात्र त्यांनी मुलीला पंचनामा, आसपासचा पंचनामा करून मुलीलाही स्वच्छदारासाठी बाहेर पाठवलं आणि तेव्हा हिलाही ते पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि पूर्ण तपास लागताना मात्र हा जो उमेश होता हा उमेशही पकडण्यात आला आणि उमेश विरोधात तक्रार मात्र या प्रीतीने केली होती. उमेश पकडण्यात आला, उमेशला कारागृहात टाकण्यात आलं आणि जन्मठेपेची शिक्षाही त्याला मात्र देण्यात आली. पण आता घटना घडली होती, या घटना घडू नये, त्यालाही शिक्षा झाली, या सगळ्या गोष्टी ठीक झाल्या. पण असे लोक आपल्या आसपास राहत असतात, आपल्या आसपास बाळगत असतात, या लोकांपासून आपण नेहमी सतर्क राहायला हवं आणि या लोकांना होतापर्यंत आपण दूर ठेवण्याचा प्रयत्न नेहमी करायचा असतो. याच घटनेमधून आपल्याला हेच एक तात्पर्य आपल्याला भेटतं. आणि अशा घटना ही नवीन घटना नाहीये, या अशा घटना वेगवेगळ्या प्रकारच्या महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेल्या आहे. दोन हजार पंचवीस मध्ये खुनाचे वेगवेगळे प्रकरण घडले, आज दोन हजार पंचवीस चालू झाले, आता वेगवेगळ्या प्रकारचे प्रकरण हिचे खुनाचे चालू आहे, बलात्काराचे, अत्याचाराचे, कोण कोणासोबत पळून चाललंय, कोण कोणाचा खून करतंय, कोण कोणाला कुठं गाडतंय, कोण कोणाला वेगळ्या प्रकारचे. अतिशय महाराष्ट्र म्हणजे काही दिवसांनी अतिशय गुन्हेगारीचं राज्य म्हणून मात्र लोक याच्याकडे बघतील बाहेर राज्यातले. तर या गोष्टी घडू नये, या गोष्टी कुठेतरी कमी व्हावा यासाठीच आपला हा एक छोटासा आपण प्रयत्न करत आहोत. आपण मित्रांनो भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची. व अशाच वेगवेगळ्या स्टोऱ्या बघण्यासाठी मात्र तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.